शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचं रायगडकर अंकुश आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज संडे आहे आणि आज थोडा लेटच व्हिडिओ चालू केला आहे. चला मित्रांनो, आज दिवसभरात काय काय घडत आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेनच. चला, चहा नाश्ता वगैरे झाला आहे आणि इकडे बघा, हे आमचे सासरी भाऊ आलेत. सृष्टी आताच क्लासवरून आले आणि तिकडे वरती एक माणूस आहे माल्यावरती. आणि इकडे अंकिता नेहमीप्रमाणे किचनमध्ये. चला, आज काहीतरी नवीन बेत असेल, कारण की पप्पा आलेत अंकिताचे, त्यामुळे. आणि आता आज साफसफाईसुद्धा करायची आहे आणि संध्याकाळी मीटिंगला सुद्धा जायचं आहे. कसं कसं ॲडजस्ट होते ते बघूया आता.
कसली साफसफाई.
मध्ये आज बघा स्पेशल हे आहे,
ते लादी काढली असती तर बरं झालं असतं.
हे असं किचन आहे बघा. इकडे कोलंबीचा रसा शिजत आहे आणि या इकडे भाकऱ्या बनत आहेत. इकडं पहिल्या घरापेक्षा चांगलं घर आहे, बरं वाटतंय जरा. चला, आता आपण पण थोडी थोडी मदत करून घेऊया अंकिताला. मच्छी फ्राय करायची आहे ते बघूया.
ऊन आलंय काय? ऊन आलंय बाहेर?
नाही.
आणि इकडे बघा, घराच्या समोरून दिसणारा व्ह्यू असा आहे, मस्त आहे जरा ओपन ओपन.
ऊन आलं का मला सांगा जरा.
तिकडे सुद्धा ओपन होता, इकडे सुद्धा ओपनच आहे. हे बघा,
आपला शेरू पण दाखवा.
आणि हे इकडे बाजूला मायदा राहतात, त्यांच्याकडे हा बघा शेरू आहे. दरवाजा बघा नेहमी उघडाच असतो. जाऊया आतमध्ये, फटाफट जरा मसाले वगैरे तयार करून घेऊया, तिला थोडी मदत करूया. मित्रांनो, इकडे बघा सासरे पण पण कामाला लावलंय. हे बघा, इकडे कोथिंबीर कापतायत आणि इकडं भाकऱ्या झाल्यात झाल्यात म्हणजे दोन भाकऱ्या झाल्यात. इकडे मसाला तयार करून घेतलाय. इकडे मच्छी आहे, तवा गरम करतो, त्याच्यामध्ये लसूण हे पण टाकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, मच्छी फ्राय करायला घेतले, त्याच्यामध्ये एक लसूण आणि
लसूण हे नाही करून दिली.
लसूण आणि कढीपत्ता त्याचा पहिला तडका दिला आहे. ते शेवटपर्यंत राहून द्यायचं ते तव्यामध्ये. आणि आता एक एक मच्छी सोडतोय. तर मित्रांनो, आधी तव्यात टाकून घेतो, नंतर पुन्हा भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो, एक बॅच तयार झाली. इकडे अंकिताने बघा टिश्यू अंतरले.
बोंबीलसुद्धा झाले, हे बघा छान मस्तपैकी खरपूस भाजून घेतले. तर इकडे दुसरी बॅच टाकून घेते अंकिता. किचन छोटा असल्यामुळे दोघे जण उभे राहू शकत नाही. मित्रांनो आता जेवण घेऊया. जेवायला किती झाले तरी दोन वाजले, पाच मिनटं बाकी आहेत. चला फटाफट जेवण घेऊया. आणि इकडे जेवणामध्ये बघा सगळ्या व्हेरायटी झालेत. इकडे मच्छी फ्राय केले, इकडे भाकऱ्या आहेत, इकडे कोळंबीचा रस्सा आहे, इकडे भात आहे, इकडे कांदा कांदा आणि लिंबू आहे आणि हे बोंबील आहेत. चला मित्रांनो फटाफट आता जेवण घेऊया. चला मित्रांनो हे बघा टास सजला आहे आता व्यवस्थित असा. इकडे अंकिता वगैरे सासरी भाऊ आहे, इकडे निशू आहे, इकडे सृष्टी. कसं आलं निशू?
ए मच्छी घे.
रस्सा की नाही ना?
मच्छी अजून नाही घेतली.
तुम्हाला आवडलं काय? मस्त आहे ना?
मच्छी घे रे आणि तिला
चला फटाफट आता जेवण घेऊया, थोडासा आराम करून मग डायरेक्ट आता मीटिंगला जायला निघूया. मित्रांनो संडेचीच व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवतो आहे. आता दिवाळी आले तर फराळाची आता लगबग चालू आहे. आज कामावर वगैरे दोघे पण आलो, चहा वगैरे घेतली आणि आता जेवण वगैरे लावलं आहे गॅसवरती झालं आहे आणि आता फराळ बनवायला सुरुवात करतो आहे. आजचा पहिला फराळ असेल आज बघा शंकरपाळी. दरवर्षी आम्ही घरगुतीच फराळ बनवतो, कारण की आम्हाला बाहेरचं फराळ नाही जमत, कारण की क्वांटिटी पण कमी असते, पैसे जास्त त्याच्यामध्ये.
वर्ष आणणार आम्ही.
नाही मागच्या वर्षी पण नाही, पण मला मुली तर आवडतच नाही बाहेरचा फराळ. ते कुठल्या तेलामध्ये केलेलं असतं काय असतं ते आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे आजारी पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. चला आता इकडे अंकिता नेहमीप्रमाणे किचनमध्ये दिसेल तुम्हाला, हे बघा ते साखर बारीक करते आणि इकडे सृष्टीवरती आहे, अभ्यास करते. तर चला पटापट तयारी करून घेऊया, मग तुम्हाला तयारी करतो, मग भेटतो तुम्हाला. हे बघा मिश्रण तयार होत आहे शंकरपाळीचं.
मैदा, रवा आणि दुसरा काय घेतलं का?
डालडा वेलची.
मैदा, रवा, डालडा, वेलची आणि ती हे काय घेतलं? किसून काय घेतलं असते? जायफळ. चला मित्रांनो, आता आपण शेरूला दाखवतो तुम्हाला, त्याला थोडा बाहेर सोडतो. चला. तो म्हणतो इकडं अंकिताचं काम चालूच आहे. माधूच्या दादांचं आहे ते डॉगी आहे शेरू. हे बघा, चले या जय. हे बघा बसलाय तो आता, येईल थोड्या वेळाने बाहेर. सृष्टीचा मित्र आहे तो. हा शॉट घे ते जवळ, हा शॉट घे. चालूच राहू, चालूच राहू दे.
हम्म. <laughs> काय दिमाग आहे. पप्पा हलवतायत. करू काय बंद?
पोळी अशी लाटून घेते आणि इकडे कापून सुद्धा घेतले. आता मी जातोय तळायला, माझं कामच आहे ते तळणं. तर चला आता फटाफट तळून घेऊया. इकडे बघा मित्रांनो, ही नवीन पद्धत बघा यांची, पट्टीने आखतायत. म्हणून तुम्हाला येतात ना असं करताना, कसा टाइमपास करताय. चला मित्रांनो, यांचा टाइमपास आता असं चालू राहील. चला आता आपण तळून घेऊया पटापट.
मित्रांनो बघा, रात्रीचे सव्वा बारा वाजलेत आणि शंकरपाळ्या झाल्या बनवून. आणि बघा आता हे लाडूची तयारी करते, डाळ भाजून घेते अंकिता. आणि इकडे बघा शंकरपाळ्या रेडी झालेत. बघा तर छान अशा कुरकुरीत खुसखुशीत झालेत आणि कलरसुद्धा छान आला आहे. म्हणजे दोघं पण जॉबला जातो त्यामुळे टाईम भेटत नाही. इकडे बघा डाळ भाजायचं काम चालू आहे इकडे. आणि इकडे अंकिता बघा, आणि तिला उद्या सकाळी चार वाजता उठायचं आहे. मित्रांनो आजचा फराळाचा दुसरा दिवस आहे. हे बघा चकल्या चकल्या बनताय.
उगाच तो डबा साईडला ठेव सुट्टी.
इकडे अंकिता चकल्या काढते आणि मी किचनमध्ये फ्राय करून घेतोय.
जा लसूण सोलायला जा तू.
हे बघा,
जा. मोबाईल घेऊन बसू नको, सुट्टीचा आहे. अभ्यास करायचा तो नाही.
आणि रविवारी गावी गावीसुद्धा जायचं आहे.
किती अभ्यास करायचा? मग
परवाच्या दिवशी आईने कापून करून घेतले आणि सगळा पावसाने भिजवून टाकला. बघूया आता किती शेतीची कामं बघ करायला भेटतात ते. चला फटाफट आता चकल्या तळून घेऊया. चला मित्रांनो, ऑफिसमध्ये स सेलिब्रेशन केलं आणि आता घरी आलो आहे. उशीर झाला तरी पण. हे बघा इकडं सृष्टी रांगोळी काढते. चला मित्रांनो, हे बघा आज करंजी बनवायला चालू केले.
गाड लाव.
इकडे भाची आले खास करंजी बनवायला. हे बघा इकडे सृष्टी आहे, इकडे अंकित आहे. हे बघा इकडे दोन दोघे जणी पुऱ्या लाटून देत आहेत आणि इकडे अंकिता सारण भरते.
सारण संपवायच्या माग आहे.
<laughs> कंटाळले यावर्षी, त्यासाठी कंटाळले ती, बाकी काय नाही. आणि तिकडे माझं काम आता आहे, अजून गॅस चालू नाही केला आहे. हे बघा इकडे तयार झालेत. मला फटाफट बनवायचं कारण की उद्या सकाळी आम्हाला गावाला सुद्धा जायचं दोघांना, मला आणि सृष्टीला, सकाळच्या सहाच्या गाडीला. हे बघा मित्रांनो, हे बघा करंजी तळायचं काम चालू झालं आहे.
अजून काय फ्राईड राईस वगैरे पण ते फ्रँकी, शॉर्मा
हे बघा इकडे एवढं काढलं.
उठा.
शी तू तुका.
चला आता फटाफट फटाफट करून घेऊया आणि सकाळी लवकर पण उठायचं आहे. आणि इकडे सृष्टीचा वगैरे टाइमपास चालू आहे. बघा
नाही.
शी. तो पाणी सांडवला.
फडका दे फडका.
काय केलंस काय?